नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
योग साधनेच्या निरंतर अभ्यासामुळे शरीर, मन आणि आत्मा यांची सांगड घातली जाते. ते एकमेकांना जोडले जाऊन त्यांच्यातील समतोल राखण्यास मदत होते. नियमित योगा केल्याने शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते, असे प्रतिपादन क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी आज येथे केले. 21 जून रोजी होणाऱ्या 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर योग साधना मंडळ यांच्या वतीनं सेवा सदन प्रशालेतील सभागृहामध्ये निशुल्क योग शिबिराच्या समारोप प्रसंगी श्री चव्हाण बोलत होते. यावेळी रोटरी क्लबच्या संचालिका मीना देशपांडे, योग साधना मंडळाच्या अध्यक्षा रोहिणी उपळाईकर, ज्येष्ठ योग शिक्षिका मानसी मोकाशी, कार्याध्यक्ष नागनाथ पाटील आणि क्षेत्रीय प्रचार सहाय्यक अंबादास यादव आदी मान्यवर उपस्थित होते.